नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? मजेत ना? आणि असायलाच हवं. आपण ऐकत आहोत सल ही कथा. माय, अगं असं काय बघतेस, वाढ ना आम्हाला जेवाया. आणि ताई, तू अशी काय खूळ लागल्या ग तू बी तिकडं. आज मला तुझ्यासोबत एकाच ताटात जेवायचं आहे. मला माहिती आहे मी कधी जेवले नाही तुझ्यासोबत असं, पण मला आज आवडेल जेवाया. तुझं लगीन झाल्यावर काय माहीत असं एकत्र एकाच ताटात जेवाया येईल की नाही. शामीचा आवाज जड होऊ लागला. मग सूर बदलत म्हटली, बघा लवकर येतेस की नाही, नाही तर मी सगळं जेवण संपल्यावर म्हणू नको सगळं हावऱ्यासारखं खाऊन घेतलं बकासुरीने. असं म्हणताच तिघी पण खळखळून हसायला लागल्या. इकडे सीताबाई आणि तिची सून मनीषा सकाळपासून जनाबाईंच्या घरी आलेल्या. पुरणपोळीचा बेत ठरला होता. दोघी सासू सुना आणि जनाबाईंची मोठी नणंद पुष्पा आणि छोटी जाऊबाई सुमन अशा चौघी मिळून पुरणपोळी करत होत्या. दोन जणी लाटायला आणि दोन जणी पोळ्या भाजायला. पोळ्या करता करता त्यांच्या गप्पा रंगल्या होत्या. सीताबाईंची सून नवीन असल्याने ती ऐकून फक्त गालातल्या गालात हसून प्रतिसाद देत होती. जास्त ओळख नसल्याने बोलणार तरी काय, म्हणून ती आपलं सरासरा पोळ्या लाटत होती. दुसरीकडे सीताबाई पोळ्या भाजता भाजता तिच्या भाच्याचे कौतुक करत, शाळेत पहिल्या नंबरात कसा यायचा, अभ्यासात त्याला किती गोडी होती, सरकारी नोकरी कशी झटक्यात लागली, सुट्टीच्या दिवशी बापाला शेतात कशी मदत करतो, हे सगळं भरभरून सांगत होती. आणि या नणंद भावजाई पोळ्या करतच कौतुकाने ऐकत होत्या. सारभात करून झाला होता. जनाबाई मोनिकाला सारभात घेऊन गेल्यामुळे आवरा ग पटापटा म्हणणारं कुणी नव्हतं. धोंडीबा आणि त्यांचा छोटा भाऊ राजाभाऊ बाहेर ओसरीवर बैठकीची व्यवस्था करत होते. ओसरी चांगली ऐसपैस होती. पंधरा वीस माणसं सहज बसतील अशी होती. अंगणात एक जांभळीचे दोन आंब्याचे डेरेदार झाडे होती. हवा खेळती होती. दोघे भाऊ मिळून सतरंजा घालत होते. विहिरीवरून तीन टाक्या प्यायचं पाणी बैलगाडीतून आणून ठेवलं होतं. अरे राजा, सकाळी येताना इड्याची पानं आणाया सांगितली होती, घेऊन आलास का?
वय दादा, सुपारीचं खांड पण कातरून आणली. जेवण झालं की दे तू. त्या तिथं डबा ठेवलाय बघ. राजाभाऊने डबाकडे बोट करत धोंडीबाला सांगितलं. हे लय बेस केला राजा. खांद्यावरून हात ठेवत धोंडीबा म्हटला. आओ ऐकता का जरा, म्या काय म्हणती? घरातून जनाबाई धोंडीबाला विचारत येत होती. काय बरं म्हणतेस? म्हणलं वाईच कांदा भजी बी काढू का? त्यात विचारायचं काय, वाढीव कर जरा. भजी म्हणलं की जास्तच खाऊ वाटतं. सायपाकाचा आवरा, बिगी बिगी पाहुणं कावा बी येतील. धोंडीबा जनाबाईला सांगू लागले. धोंडीबाला लांबूनच सोपान त्याच्या मामासोबत येताना दिसला. घरातल्या दिशेने थोडा मोठा आवाज करतच बोलू लागले. जना, आग ऐकलं का? सोपान्या बरं पाहुणं आलं वाटतं. सगळं आवरलं नवं तुमचं? आणि मोनीची तयारी झाली नव सगळी? काही राहायला नको. पाहुण्यासनी पाणी घेऊन या. पाहुणे अंगणात येताच दोघे भाऊ सामोरे गेले. राम राम. राम राम, या या, बसा बसा. धोंडीबा सगळ्या पाहुण्या रावळ्यांचे स्वागत करू लागले. सीताबाईंच्या माहेरचा गोतवळा बराच मोठा होता. जनाबाईने लगबगीने पाण्याचा हंडा बाहेर आणला. सीताबाई तिच्या मागे मागे तांबे घेऊन आली. जनाबाईंनी तांब्या भरून पाहुण्यांना देऊ लागल्या. सीताबाई धोंडीबाला तिच्या माहेरच्या माणसांची ओळख करून देऊ लागल्या. सोपान जनाबाईंना मदत करू लागला, पाणी देत होता. एकमेकांच्या ओळखीपाळखी झाल्या. प्रशांत शांतपणे बसला होता. त्याचे बाबा म्हणजे गणपतराव बोलत होते. हा आमचा धाकटा मुलगा प्रशांत आहे. दोन वर्ष झाले कामाला लागून. यावर्षी लग्न करायचं काढलंय. आता म्हटलं पाहण्यातली मुलगी बरी. आमच्या अक्कानं सांगितलं तुमची मुलगी आहे लग्नाची. म्हटलं बघून येऊ. आजकाल अरेंज मॅरेजला कोणी पसंती देत नाही एवढं. आम्ही तुमच्या मुलीचा फोटो बघितला. प्रशांतला पण आवडली मुलगी. पण म्हटलं प्रत्यक्ष बघावी मुलगी आणि मग म्हटलं पुढची बोलणी करावी. बोलता बोलता लांब लांबचे गणगोत आठवू लागले. असा बराच वेळ बोलण्यात गेल्यावर गणपतरावांचे व्याही धनाजीराव पुढाकार घेत म्हणाले, मुलीला बघितलं असतं, आता बोलण्यात बराच वेळ निघून गेला. गणपतरावांनी सहमती दर्शवली. बरं धोंडीबा भाऊ, बोलवा तुमच्या लेकीला. तुम्हाला तरी अजून किती वेळ ताटकळत ठेवणार?
मोनिकाला सुमन काकू घेऊन आली. फिक्कट निळ्या कलरची सिल्की साडी नेसलेली, त्यावर गुलाबी कलरचा ब्लाऊज, त्याची कोपऱ्यापर्यंतची बाही, हातात त्याच कलरच्या बांगड्या घातलेल्या, गळ्यात मोत्यांच्या मण्यांची नाजूक ठुशी होती. मध्ये भांग पाडून पुढच्या साईडला दोन्ही बाजूला सागरवेणी घातलेली आणि मागे मानेवर रेळणारा आंबाडा घातलेला. त्यालाच कानातल्याचे वेल जोडले होते. कानात मोत्यांचे डुल डुलत होते. एकंदरीत तिच्या काळ्या सावळ्या रंगाला साजेसं होतं. काजळ घातलेलं रेखीव डोळे जरासे कावरे बावरे झालेले. नाकातली मुरणी आज जास्तच वळवळत होती. ती हाताने सारखी नीट करत होती. एकसारखे धडधडणारे छातीचे ठोके फक्त तिला जाणवत होते. सगळ्यांच्या नजरा फक्त तिच्यावर स्थिरावल्या होत्या आणि हिची नजर मात्र खाली जमिनीला लागली होती. सुमन काकूंनी मोनिकाला पाटावर बसवले. गणपतराव आणि त्यांचे वाही धनाजीराव यांच्यात थोडी चुळबुळ दिसू लागली. बाकी आलेली घरातली माणसेही कुजबुजू लागली. धोंडीबा आणि राजा एकमेकांना डोळ्यांनी खुणवू लागले. काय झालं काय नाही. मोनिकाला हे सगळं नवीन होतं. पहिल्यांदा आलेले स्थळ आणि त्यातही त्यांची कुजबूज ऐकून अजून धडकी भरली. सीताबाईंनी विचारले, काय झालं रे दादा, तोंडातल्या तोंडात काय चुळबुळ करायला लागलायस? गणपतराव शांतपणे एक एक शब्द उच्चारू लागले. मुलगी चांगली आहे, पण प्रशांतला जी मुलगी आवडली ती ही मुलगी नाहीये. धोंडीबासह घरातले सगळेजण अवाक झाले. पाहुणे असं काय म्हणत आहेत म्हणून एक टक पाहू लागले. शब्द फुटेना झाला. जनाबाई आलेल्या बायकांना हळद कुंकू लावत होत्या आणि अचानक ते शब्द ऐकून मटकन खालीच बसल्या. धन्यवाद मित्रांनो. स्टोरी आवडली असल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.